हा बंदच आहे बघा.
खोलो खोलो, वरना दूसरा उसको बिठाने का आदमी नहीं है ना,
हो.
ऐसा निकल रहा
ही परिस्थिती बघा. हो. पाणी टाकीमध्ये त्यात मच्छर, डासांची सगळी होणं उत्पत्ती वाढणार. हे दोन बंदच आहे.
ये बंद नल का पैरों से मार मार के नल तोड़ दिए उसका.
ये भी बंद है.
बंद नहीं, चालू है.
हाँ.
पैसा नल निकल रहा उसका, बिठाने वाला आदमी नहीं आ रहा वहाँ पर.
नल का प्रॉब्लम है तो कब बिठाएंगे वो?
हाँ. वो क्या देर रात में क्यों है?
तो कब बिठाएंगे वो?
आप जब बिठा देंगे शाम तक.
बाहेर बाहेर सगळी घाण बघ, बाहेर विष्ठा करून ठेवले मनुष्याची. भर बाजारातील ही मुतारी आहे भर बाजारातील आणि सगळे विक्रेते, भाजी विक्रेते यांच्यासाठी केलेलं हे आहे. पर्यटकांसाठी सुद्धा केलेलं एक प्रकारचं एक चांगलं हे होतं, पण त्याची परिस्थिती बघा काय आहे ती. सगळी घाण बघा, आरोग्याची झालेली दुर्दशा आहे पूर्णपणे. ही परिस्थिती बघा भर वस्तीमध्ये, भर बाजारामध्ये आहे. अशाने कसं नागरिकांचं आरोग्य सुधारेल आणि चांगलं राहील? बाटल्यांचा खच आहे पूर्णपणे. तर मला एक आपल्या आरोग्य प्रशासनाचे विनोद सावंत आहेत, त्यांना फोन करून बोलवतोय.
दोघांना घाण काय ना.
सगळ्या कचऱ्याचं साम्राज्य आहे पूर्णपणे. याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन आहे आणि पूर्णपणे आरोग्य प्रशासनावर माझा एक रोष आहे. असं जर भरवस्तीमध्ये जर ही परिस्थिती असेल तर संपूर्ण Sawantwadi शहराचं आरोग्य कसं चांगलं राहील? पूर्णपणे धोकादायक आहे आरोग्यासाठी. तर प्रशासनाने याच्यावर तातडीने कारवाई करावी अशी माझी त्यांच्याकडे मागणी आहे. मी आता आरोग्याचे जे आपले मेन अधिकारी आहेत विनोद सावंत त्यांना बोलवून घेतलेलं आहे. तातडीने याच्यावर पूर्णपणे त्यांनी कारवाई केली पाहिजे. सगळा लिकेज आहे पूर्णपणे पाण्याचा, पाईपाचा पूर्णपणे.
हे कोण आहे रे इथं? कुठे आहे मामा? हे कुठे बाबा? गावाकडे गेले. आणि कोण कोण आहे घरात? ते साफ करून घ्यायचं दुपारपर्यंत मी येणार.
आरोग्याच्या दृष्टीने पूर्णपणे या धोकादायक आहे. समाधान लगेच जरा करून घ्या सगळा जबाबदारी.
हे होतं साफ करून.
हा सगळं
दुपार लावे इकडे चालू.
या ठिकाणी भरवस्तीमधलं एक आपलं इकडची हे पूर्णपणे मुतारी आहे आणि या ठिकाणी भाजी विक्रेते आणि अन्य जे छोटे मोठे विक्रेते आहेत त्या ह्याचा वापर करतात. तर या ठिकाणी पूर्णपणे अस्वच्छता होती आणि पूर्णपणे आरोग्याच्या दृष्टीने एक धोकादायक असं बनलेलं होतं. तर आपल्या नगरपालिकेचे जे अधिकारी आहेत आरोग्याचे विनोद सावंत यांना बोलून या ठिकाणी इकडची जी काय ती सत्य परिस्थिती दाखवलेली आहे. तातडीने त्याच्यावर ते निर्णय घेतील आणि ताबडतोब कार्यवाही करतील अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे.